माजी नगरसेवक तसेच लोकसभा निवडणुकीत प्रहार पक्षाचे उमेदवार असलेले दिनेश_बुब यांच्या कारवर 16 मेच्या रात्री 2 वाजताच्या सुमारास अज्ञातांनी काचा फोडून दुचाकीने पसार झाल्याची खळबळजनक घटना घडली होती. या प्रकरणात 2 दिवस उलटले असताना सुद्धा हल्लेखोरांचा थांगपत्ता लागू शकला नाही. या प्रकरणात शहर गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांनी पुन्हा शुक्रवारी सायंकाळी घटनास्थळी दाखल होऊन जयस्तंभ चौक ते इर्विन मार्गावरील CCTV कॅमेऱ्यांची पाहणी केली. मात्र यात दुचाकी नंबरसुद्धा स्पष्ट दिसत नसल्याने हल्लेखोरांचा शोध लावणे आता पोलिसांना आव्हानच झाले आहे. शहरात या घटनेवर होत असलेल्या चर्चा आता दोन्ही हल्लेखोर पोलिसांच्या हाती लागल्यावरच सत्यता काय आहे हे समोर होऊ शकते. न्यू आझाद गणेश मंडळाचे अध्यक्ष तसेच माजी नगरसेवक आणि लोकसभा निवडणुकीतील प्रहारचे उमेदवार असलेले दिनेश_बुब यांच्या निवासस्थानासमोर पार्किंगमध्ये असलेली चारचाकी वाहनाच्या अज्ञात दोघांनी काचा फोडून पसार झाले होते. MH 27 BE 2100 या क्रमांकाची कार ही दिनेश_बुब यांचे वडील स्वर्गीय गणेश बुब यांच्या नावाने असलेली MH 27 BE 2100 असलेल्या वाहनाच्या काचा फोडल्या होत्या. या घटनेची माहिती मिळताच सिटी कोतवाली पोलिसांनी सहकार भवन समोर दिनेश_बुब यांच्या निवासस्थानी धाव घेतली. या प्रकरणाने शहरात आता सुद्धा वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले आहे. अज्ञातांनी अचानक कारवर आपला संताप व्यक्त करून हेडलाईटसह वाहनाच्या मागील बाजूने काचा का फोडल्या अशा चर्चा सुद्धा होताना दिसून येत आहे. घडलेली तोडफोडीची घटना तेथे असलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद तर झाली, मात्र आरोपींची ओळख पटविण्यात आता सुद्धा पोलिसांना आव्हानच झाले आहे. या प्रकरणात आता सिटी कोतवाली DB पोलीससह गुन्हे शाखा पोलीस पथक कसून तपासात युद्ध पातळीवर कामाला लागले आहेत. शुक्रवारी सायंकाळी गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांनी घटनास्थळ गाठून दिनेश बुबसोबत चर्चा केली. या दरम्यान जयस्तंभ चौक ते इर्विन मार्गावरील सर्व CCTV कॅमेरे तपासण्यात आले. मात्र कोणत्याच कॅमेऱ्यात दुचाकीचा नंबर स्पष्ट दिसत नसल्याने पोलिसांना आरोपींचा शोध घेणे आता पुन्हा आव्हानच झाले आहे. राजकीय सूट तर नाही ना, अशा चर्चा आता रंगू लागल्याने तोडफोडीच्या घटनेमागे सत्य काय आहे हे मात्र ते दोन आरोपी पोलिसांच्या हाती लागल्यानंतरच समोर येणार आहे.